नमस्कार आणि welcome सर्व शिक्षक बंधू आणि भगिनीचं या R TECH EDUCATION या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपण नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की निव वेतन वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड वेतन श्रेणी याचा आपल्याला अर्ज कसा भरायचा, तर तो स्वतः आपण डेमोच्या माध्यमातून या व्हिडिओतून बघणार आहोत. चला तर आपण आता वेबसाईटवर जाऊया. वेबसाईटवर जाऊया. प्रथम जाऊया आपण क्रोमवरती. क्रोमवर गेल्यानंतर आपण या ठिकाणी टाईप करणार आहोत मा M double A dot A C dot in, मा dot A C dot in. या ठिकाणी तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. मा ही वेबसाईट ओपन झालेली आहे. त्याच ठिकाणी आपण या ठिकाणी स्कापवर सुद्धा काम केलेलं आहे आणि त्यानंतर आता या ठिकाणी एक टॅब आहे प्रशिक्षण आणि जी नोंदणी आहे त्या संदर्भामधलं. तर आपण आता या ठिकाणी जाणार आहोत, आपण जाणार आहोत प्रशिक्षण नोंदणी या टॅबवर. याला आपण क्लिक केल्यानंतर यामध्ये आत आतमध्ये आपल्याला असं हे वेबसाईटचा अधिकृत इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या सब टॅब दिलेला आहे. त्याच्यामधलं जे प्रशिक्षण न्यू म्हणून जे टॅब आहे त्या ठिकाणी दिलेलं आहे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीलाच एक नोटिफिकेशन येऊन जाईल. यामध्ये सांगितलेलं आहे की आपण पाठीमागच आपल्याला अकरा एप्रिल रोजी आपण हे पत्राचा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पण स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमच्या शालार्थवर काही माहिती, सेवार्थवर माहिती किंवा बीम्स प्रणालीवर जी काही माहिती आहे तर त्या बी एम सी प्रणालीवर, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं ज्या काही त्या गोष्टी अपडेट करायच्या सांगितलेल्या होत्या स्वतःच्या नावापासून ते ईमेल I डीपर्यंत, जेणेकरून तुम्हाला हे फॉर्म भरताना या सर्व गोष्टीचं जे काही माहिती आहे ती अद्ययावतीकरण तुम्हाला तुमच्या पोर्टलमध्ये करायचं आहे. ज्यांनी नसेल केलं त्यांना फॉर्म भरत असताना रिमार्कमध्ये एरर दाखवत आहे की तुम्ही हे गो ही जी नोंद आहे ही अपडेट करून घ्या तुमच्या शालार्थवर, सेवार्थवर किंवा बी एम सी प्रणालीवर. हा व्हिडिओ मार्गदर्शनपर असून ह्या मार्गदर्शनासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. याची अधिकृत खात्री करण्यासाठी तुम्ही स्वतः वैयक्तिक फॉर्म भरायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या संदर्भाची अधिकृत अशी माहिती या पत्राच्या माध्यमातून ती पण तुम्ही वाचन करून घ्यायची आहे. याला जास्त वेळ न दवडता आपण आता पुढे जाणार आहोत. याला आपण खाली बघत गेल्यानंतर स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला अधिकचे जे काही जी आर आहे ते या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर माहिती पुस्तिकासुद्धा आहे. त्यानंतर तुम्हाला एम के व्ही एम व्ही पीमध्ये एम के व्हीच्या स्वरूपातलाच बहुतेक हा व्हिडिओ आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्याचं बघू शकता त्या ठिकाणी. परंतु आपण आपल्या पद्धतीनं या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तीन गोष्टीचं या ठिकाणी या इथे दिलेलं आहे की तुम्हाला जर फॉर्म भरत असताना शालार्थमध्ये काही जर त्रुटी जर असेल आणि तुम्हाला ते फॉर्म भरताना ते दाखवत असेल की तुम्हाला शालार्थमध्ये अपडेट करणं गरजेचं आहे, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बी एम सीच्या स्वरूपात असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला इथं क्लिक करण्यासाठी लिंक दिलेला आहे. आणि सेवार्थ प्रणाली जी आहे आदिवासी विकास विभागासाठी, तर त्याच्यामध्ये जर तुमची काही अद्ययावत करायची राहून गेली असेल तर तुम्हाला प्रथमतः इथं तुमच्या गोष्टी अपडेट करावं लागतील, अद्ययावत करावं लागतील, तरच तुमचा फॉर्म भरता येणार आहे. कारण की जर या या याच्यातली कुठलीही एक गोष्ट जर तुमची अपूर्ण असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी एरर येऊन जाईल आणि मग एरर येत असताना तुम्हाला त्या संदर्भामधलं त्रुटीची पूर्तता केल्यानंतरच तो फॉर्म समोर तुम्हाला भरता येईल. चला तर मग आपण आता या ठिकाणी प्रशिक्षण नोंदणी या ठिकाणी आपण याला क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी नोंदणी या ठिकाणी जे काही तुमची जे काही प्रशिक्षण तुम्हाला सर्वांना अध्यापकांना, माध्यमिक शिक्षकांना, प्राथमिक शिक्षकांना जे काही पूर्ण करायचं आहे तर त्या ठिकाणी या ठिकाणी वरती दिलेलं आहे. शालार्थ I D, सेवार्थ I D, B M C staff I D असलेल्या शिक्षकांसाठी ही नोंदणी आहे. या ठिकाणी जर बारा वर्षे पूर्ण झालेले असतील पूर्ण तर त्या ठिकाणी, त्यानंतर चोवीस वर्ष जर पूर्ण झालेले असेल तर चोवीस वर्ष या ठिकाणी ज्यांना पूर्ण झालेले आहेत त्यांनीच या ठिकाणी नोंद करायची आहे, त्याच्याशिवाय ते घेणार नाही. काही दिवस कमी जरी असतील तर बिलकुलच घेणार नाही. त्यानंतर खाली दिलेला आहे इतर पात्र परंतु शालार्थ I D, सेवार्थ I D, B M C staff I D नसलेल्या शिक्षकांची नोंदणी आहे. या ठिकाणी समाज कल्याण विभागामार्फत जे काही सर्व शिक्षक आहे सर्व शिक्षकांसाठी अध्यापक विद्यालय, विशेष शिक्षक जे स्पेशल एज्युकेशनमधील ते आणि नागपूर मनपाच्या शिक्षण विभागाचा केवळ प्राथमिक शिक्षकांसाठी जी काही नोंदणी आहे या ठिकाणी या खालील दोन टॅब या ठिकाणी दिलेले आहे. चला तर आपण आता या ठिकाणी एक कुठली एक निवडूया आपण. यामध्ये आपण वरिष्ठ वेतन श्रेणी बारा वर्ष अर्हताकारी शिक्षकासाठी आपण या ठिकाणी कंप्ले म्हणजे ट्राय करूया. या ठिकाणी आपण सिलेक्ट जो I D आहे तुमचा, तुम्ही जर बी एम सीचा स्टाफ असाल तर बी एम सीचा तुम्हाला यूज करायचा आहे, सेवार्थ I D असेल तर सेवार्थचा, आणि जसं प्राथमिकचे जे काही आणि माध्यमिकचे काही शालार्थ आय डीवाले शिक्षक आहेत त्यांनी शालार्थ I डीला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणी एक डेमो दाखल. जर तुम्हाला तुमची अद्ययावत माहिती परिपूर्ण असेल शालार्थमध्ये, सेवार्थमध्ये, तर तुम्हाला प्रविष्ट केल्यानंतर तुमचा शालार्थ I D जो आहे तर तो म्हणजे कुठली अडचण नसताना पुढील फॉर्म भरण्यासाठी टॅब उपलब्ध होईल आणि जर काही त्रुटी असेल तर लगेच ते रिमार्क करेल. या ठिकाणी तुम्ही प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे, कृपया आपले नाव देवनागरीमध्ये शालार्थ प्रणालीवर अद्ययावत करावे. यामध्ये सर्व शिक्षकांना हा प्रॉब्लेम येत असून त्यांनी जर आपलं नाव देवनागरीमध्ये सेवार्थमध्ये, शालार्थमध्ये किंवा बी एम सीच्या पोर्टलवर जे काही प-, परिपूर्ण केलं असेल तर त्यांनाच इथून पुढचा ही टॅब भरता येते, त्याच्याशिवाय ही टॅब भरता येत नाही. तर या संदर्भामध्ये आता ही टॅब आपल्याला इथं भरता येत नाही, याला अद्ययावत केल्याशिवाय आपल्याला, अ, पुढील फॉर्म, अ, ओपन होणार नाही. त्या पुढे आपल्याला दिलेलं आहे की पुढचं पे ज्यावेळेस माहिती ओपन होते त्यावेळेस मोबाईल आणि ईमेल पडताळणी आपल्याला करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या शालार्थ सेवार्थमध्ये जी काय ईमे जीमेल I D तुम्ही किंवा ईमेल I D G काही टाकलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला शेवटचे काही अंक दिसतील. त्याच्यानंतर त्याला सेंड ओ टी पी केल्यास तुम्हाला काही अवधीमध्येच, अ, या ठिकाणी ओ टी पी येऊन जाईल आणि तो ओ टी पी म्हणजे कुठे येईल तर तो येईल तुमच्या जीमेलवरती आणि जीमेलवरती आल्यानंतर त्या ठिकाणी तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. व्हेरीफाय म्हणून या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफायला क्लिक केल्यानंतर तो व्हेरीफाय होऊन जाईल. त्यानंतर तुमचा खाली जो मोबाईल क्रमांक आहे त्याचे शेवटचे चार अंक दाखवेल तुम्हाला. त्यानंतर त्याच्यावर सेंड ओ टी पी केल्यानंतर काही अवधीमध्ये तुमचा ओ टी पी होऊन जाईल. या ठिकाणी ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला त्या व्हेरीफाय बटनाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मग दोन्ही व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पुढे नेक्स्ट या ठिकाणी जे खाली रिमार्क दाखवत आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं. पुढचं पेज ओपन होईल. त्यामध्ये तुमचं जे काही सुरुवातीला पेज असेल तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की या ठिकाणी बारा वर्षे किंवा चोवीस वर्षे पूर्ण झालेल्या शिक्षकांचं डिफॉल्ट काही जे काही नोंद असेल तर या ठिकाणी तुमची तुम्हाला या ठिकाणी या या माहितीमध्ये कुठलाही बदल करता येणार नाही. या ठिकाणी तुम्हाला ती माहिती दिसून जाईल आणि त्यानंतर ही माहिती तुम्हाला तुमचं एकदा चेक करून घ्यायची आहे, यामध्ये तुमची सर्व माहिती बरोबर आहे की नाही म्हणून या ठिकाणी तुम्ही तुमचे सर्व डिटेल्स जे आहेत शालार्थ सेवार्थमधील तर या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर आहे की शाळेची नोंदणी जी आहे तर नाव जे आहे ते देवनागरीमध्ये नोंदवायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी मराठीमधून नाव नोंदवून या ठिकाणी तुम्हाला शाळेचं नाव भरायचं आहे. शाळेचं नाव भरल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही भाषेचा निवड करत असाल तर जर पी सीवर भरत असाल, कॉम्प्युटरवर भरत असाल, लॅपटॉपवर जर भरत असाल फॉर्म तर त्या ठिकाणी गुगल इनपुटचाही तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता. त्यानंतरचं पुढचं आहे गोष्ट स सिलेक्ट मीडियम. या ठिकाणी तुम्हाला जे काही मीडियम आहे तर ते तुम्हाला सिलेक्ट केल्यानंतर तुमचं माध्यम काय आहे, त्या भाषेमध्ये कुठल्या प्रशिक्षणाचं कोणत्या भाषेमध्ये साहित्य हवे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपण पात्र असणाऱ्या गटाची निवड करायची आहे. आता या ठिकाणी खाली दिलेलं आहे प्राथमिक गट, प्रायमरी गट, तो काही आपण जे काही पत्राचं विवेचन केलेलं आहे आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये त्यामध्ये त्याच्यामध्ये गट पाडलेले आहे वेगवेगळे, त्या गटानुसार या ठिकाणी आपण प्राथमिक गटात मोडत आहात का, माध्यमिक गटात मोडत आहात का, उच्च माध्यमाधिक माध्यमिकमध्ये आहात का किंवा अध्यापक विद्यालय गटामध्ये आहे का, याच्यापैकी तुमचा जो काही गट आहे त्याला निवड करायची आहे. वरीलप्रमाणे नमूद केलेली माहिती मी तपासली आणि मान्य आहे. या ठिकाणी आपण या गटाला क्लिक केल्यानंतरच आता या यामध्ये आपण पुढची एक दुसरी एक माहिती घेऊया की जे पत्र आहे पहिलं तर त्या पत्रामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की कोणते गट कुणासाठी आहेत, या ठिकाणी तुम्ही त्याच्या अधिकची माहिती घेऊ शकता. कोणत्या गटासाठी कुठला गट क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे तुम्ही या ठिकाणी बघून घेऊ शकता. त्यानंतर आपण आता पुढे जाणार आहोत. याला आपण क्लिक केल्यानंतर इथं टॅब दिलेली आहे बघा, ही टॅब जी आहे त्या टॅबला आपण जर क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला क्लिक केल्यानंतर पे आणि सेव्ह, पे अँड सेव्ह या ठिकाणी आपल्याला बटन उपलब्ध होईल. या ठिकाणी आपण शुल्क भरण्यासाठी आपण क्लिक करणार आहोत. पे आणि सेव्ह क्लिक केल्यानंतर पुढील तुमचं पेज ओपन होईल पे पेमेंटसाठीचं. या ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, त्यामध्ये पेमेंट ऑप्शन तुम्ही कार्डचा वापर करू शकता, त्यानंतर नेट बँकिंगचा वापर करू शकता, वॉ वॉलेटचा किंवा क्यू आर कोडचाही वापर करू शकता. आणि या ठिकाणी डिटेल्स सर्व भरून या ठिकाणी डिटेल्स सर्व भरून तुम्हाला कंटिन्यू या बटनावर क्लिक करून पुढे जाऊ शकता. शुल्क जमा करण्यासाठी इच्छित पर्याय निवडू शकता. क्यू आर कोड स्कॅन करून भरण्यासाठी वॉलेटवर क्लिक केल्यानंतर हा वॉलेट जे आहे तर वॉलेटला या ठिकाणी आपण जर क्लिक केलं तर आपल्याला फोनपे, गुगल पे याच्या माध्यमातून आपल्याला पेमेंट करता येतं. त्यानंतर तुम्ही तो क्यू आर कोड जर घेतला तर त्या क्यू आर कोडला शो केल्यानंतर शो क्यू आर कोड म्हटले की हा क्यू आर कोड शो होईल आणि तुमची ती जी काही फीस आहे त्या ठिकाणी तुम्ही पे करू शकता. चेकिंग पेमेंट स्टेटस या ठिकाणी तुमचं म्हणजे जे काही रिसिप्ट आहे, तुमचं ट्रान्झॅक्शन आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसेल आणि पेमेंट प्रोसेसिंग पूर्ण त्या ठिकाणी दिसून जाईल. त्यानंतर क्यू आर कोड स्कॅन करून शुल्क या ठिकाणी तुम्हाला भरल्यानंतर तुमचा पेमेंट सक्सेसफुल म्हणून या ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस येऊन जाईल आपल्याला. तो सॉरी तुम्हाला तुम्हाला म्हणजे तो डाटा दिसेल तुम्हाला की तुमचं शुल्क जमा झालेलं आहे. आपलं समाज शुल्क जमा झालं की या ठिकाणी टिक मार्क जो आहे ग्रीनचा तो त्या ठिकाणी तुम्हाला येऊन जाईल आणि त्यानंतर तुम्हाला त्याची जी काही रजिस्ट्रेशन केलेलं आहे तुम्ही आता तर त्याची या स्वरूपाची पावती तुम्हाला त्यामध्ये दिसून जाईल. यामध्ये एक लक्षात घ्यायचं की याच्यामध्ये सर्व डिटेल तुम्हाला ये येणार आहे या पावतीमध्ये. ही पावती तुम्ही सांभाळून ठेवायची आहे आणि या ठिकाणी पावती सांभाळल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंटसुद्धा तुम्ही या ठिकाणी पोर्टलवरून घेऊ शकता किंवा किमान <clears throat> म्हणजे जर तुम्हाला अधिक माहितीसाठी पुन्हा जर एखाद्या वेळेस तुमची पावती नाही मिळाली, तुमच्या मेलमध्ये सुद्धा ही पावती येणार आहे. तुमचं जे काही ट्रान्झॅक्शन I D आहे, तुम्ही जे काही फीस भरलेलं आहे याचीसुद्धा त्या ठिकाणी तुमच्या मेलवर तपशील येणार आहे. अशा स्वरूपाचा हा मार्गदर्शन व्हिडिओ असून तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.